valkav क्रिएशनच्या आजच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी करणार आहे अक्षयतृतिया खास म्हणून फिरणी. चला तर फिरणी कशी केली पाहूया. फिरणी करण्यासाठी मी इथे सहा टेबलस्पून बासमती तांदूळ घेतला आहे. हा अख्खा बासमती आहे. आपण याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. एक चार पाच पाण्यातून पाण्यातून काढून त्याला स्वच्छ धुवून घेऊन आपल्याला याला अर्धा तास भिजवून ठेवून द्यायचं आहे. समजा तुम तुमच्याकडे थोडाफार वेळ असेल तर आपण काय करू शकतो, याला धुवायचं, स्वच्छ धुवायचं आणि वाळवायचं हा तांदूळ आणि मग मिक्सरला जाडसर वाटायचा. मी तसं नाही करणार आहे. मी याला अर्धा तास भिजत ठेवणार आहे आणि हा ओलाच तांदूळ मी मिक्सरला लावणार आहे. म्हणजे तुम्ही दोन्ही पद्धतीने करू शकता. आता यासाठी हे तर मी अर्धा तास ठेवून देणार आहे. यासाठी मी आता एक लिटर फुल फॅट दूध वापरणार आहे. या दुधामध्ये मी दीड कप पाणी घालणार आहे. पाणी मिक्स करूया आणि आपण याला हे दूध आता गॅसवर तापवायला ठेवूया. दुधाला उकळी आल्यावर आपण पुढच्या कृतीला सुरुवात करणार आहे. तोपर्यंत याला मध्ये मध्ये ढवळत राहायचं. जोपर्यंत दूध उकळते तोपर्यंत आपण पुढच्या साहित्याची कृती बघूया. काय साहित्य आपल्याला हवं आहे ते बघूया. इथे मी थ्री फोर्थ कप साखर घेतली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला अजून थोडी जास्त हवी तर अजून घ्या. वन हाफ कप होतील एवढे काजू आणि बदाम घेतलेत, त्यांना पाण्यात सोक करून ठेवून द्यायचं. मग घेतलं आहे दूध, केशर घातलं आहे त्यामध्ये, वेलची पावडर आणि मी इथे हे जे इसेन्स आहे केवडा इसेन्स घेतलं आहे. यासोबतच मी अर्धा टेबलस्पून तूप घेणार आहे. चला तर आपण आपल्या आता बघूया पुढे दूध उकळलं असेल तर पुढच्या कृतीला सुरुवात करूया. दूध उकळलं आहे म्हणून आता मी काय करणार आहे, आपण जो तांदूळ भिजत ठेवला होता त्यालाही अर्धा तास होऊन गेला आहे. आता आपण ना ह्याला वाटून घ्यायचं आहे. वाटताना त्याचा दाणा नाही राहिला पाहिजे, पण अगदी पिठूळ पण नाही करायचं आहे. आपण थोडंसं जाडसर असं त्याला वाटून घ्यायचं आहे. म्हणून मी इथे मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आहे की त्याची अगदीच पावडर नाही होणार, पेस्ट होणार नाही त्याची. आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण याला मिक्सरला लावून घेऊया. तुम्ही बघू शकता आपण इथे हे असं जाडसर असा हा तांदूळ वाटून घेतला. आता काय करायचं आहे, हे जे दूध उकळतं आहे ना यात आपण आता दूध उकळलं आहे म्हणून पुढील जे साहित्य आहे ते हळूहळू करून यामध्ये मिक्स करायचं आहे. सगळ्यात आधी आपण ह्याला केशर घालून जे दूध घेतलं आहे ते आधी मिक्स करूया. त्यानंतर वेलची पावडर घालायची आपल्याला.
वेलची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, जास्तही. याला छान मिक्स करून घ्या. हे मिक्स झालं की मग आपण यामध्ये हे जे हाफ टेबलस्पून तूप घेतलं आहे ते घालून घेऊया. तूप, केशर आणि वेलची पावडर ह्याला एक छान मिक्स करून घ्यायचं आहे या दुधामध्ये. त्यानंतर आपण जी साखर ठेवली आहे बाजूला ती आपण याच्यात घालून घेऊया. हे सर्व एकत्रित मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये साखर मिक्स करून घ्यायची. आता आपल्याला हे दूध सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे साखरही विरघळेल दुधामध्ये आणि हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स होतील. आता काय करायचं आहे, साखर विरघळून दे, एक दोन मिनटं तरी ही साखर विरघळायला लागेल. आता आपण यामध्ये जे तांदूळ वाटून घेतले आहेत हे घालायचे आहेत. तांदूळ जेव्हा शिजेल ना तेव्हा त्याला एक छान थिकनेस येईल, त्यामुळे फक्त आता आपल्याला तेव्हाच थोडं थोडं अधूनमधून ढवळायचं आहे, सतत ढवळत राहायचं नाही आहे. तांदूळ पूर्ण यामध्ये मिक्स व्हायला हवे आहेत. तर बघा एक छान मिक्स होऊन देत आणि याला असंच ठेवून द्या मंद आचेवर, म्हणजे तो जी तांदूळ आहे तो शिजायला लागेल. आता एक पाच सात मिनटं झाली आहेत, आपण याला ढवळून घेऊया एकदा. हे बघा, एक थोडंसं असं आपल्याला जाणवतं आहे की त्याला थिकनेस होत येतो आहे म्हणून. थोडंसं आपल्याला पूर्ण घट्ट नाही करायचं ह्याला, कारण हे जेव्हा गार होईल ना तेव्हा ते घट्ट होईल, म्हणून आत्ता आपल्याला जास्त त्याला असं घट्ट नाही करायचं. पण हे बघा, जेव्हा असं चमच्याला ना मागच्या साईडला याचे हे कण असे चिकटतात तांदळाचे, याचा अर्थ ते घट्ट घट्ट होत जाते आणि तो तांदूळ शिजतोय. आता आपण यामध्ये जे काजू आणि बदामची पेस्ट केलेली आहे ती आपण दोन टेबलस्पून यामध्ये घालणार आहोत. जास्त घालायची नाही यामध्ये, नाहीतर मग ते खूप घट्ट घट्ट होत जाईल, म्हणून त्याला दोनच टेबलस्पून आपण आता ही घालून घेतले. एक छान मिक्स करूया. एक पाच मिनटं शेवटचा आपण ह्याला उकळू द्यायचं आहे बस, म्हणजे आपली ही फिरणी तयार होईल. आणि गॅस बंद करायच्या अगदी दोन मिनटं आधी आपण यामध्ये इसेन्स घालणार आहोत. हे हे पहा, इथे आता ह्याचा रंगही बदलला आहे आणि मी यामध्ये अगदी हाफ टीस्पून केवडा इसेन्स घातलाय. एक अगदी दोन मिनटं आणि आपलं ही फिरणी तयार आहे. याला आपल्याला सेट व्हायला फ्रीजमध्ये ठेवायचे पाच सहा तास तरी.
मी याला बाउलमध्ये काढून घेतलं आहे. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. valkav क्रिएशनचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.